आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास कळंगूट टॅक्सी चालकावरील हल्ला प्रकरणी एफ आय आर नोंदवण्यात पोलीस अपयशी ठरल्यानं टॅक्सी चालकाच्या कुटुंबियांनी आणि आणि संघटनेनं संताप व्यक्त केला सो so, सकाळी आम्ही इथले सगळे फॉर्मेलिटीज करून मॅडम रिक्वेस्ट केली की एफ आय आर रेजिस्टर तिणी त्यां रिलीज केलं कित्याक खबर ना फ विचारले तो म्हणटा मॅडम ना थंयसर आपणाक खबर ना माका फक्त एक बेस्ट जस्ट एक एन सी दिला बोल बेस्ट एक एन सी बोलो दिला आणि किती सांगले आणि काय सांगू ना तो म्हणता ती मॅडम ना आपण काय खबर ना ओके आणि जेंका आलेले पण आता इन्क्वायरी खातिर सकाळी त्यांची की नाही त्यांका त्यांच्यानी सोडले नो किद्याक सोडले ते ना विचारपा गेलो आता माझे मम्मी को आडला बायले को आडला त्यांका म्हटले विचारोनी कोणते आंसरच देऊपाक रेडी ना आज माझ्या पुताक तर मारून उडवलं जाल्यार कोण जबाबदारी आसलो म्हाजो पूत म्हाका ना जातलो तेंची बोल्सां भरतली फाल्यां ही गुरुवारीन बाय तेका कोण पळयतलो कोण आहा तेका पळोवपाक परतेक कामांक तुमी अशें मारून मारून गोंयकारांक तर उडयतले आनी तुमची तर तुमी बोल्सां भरतले जाल्यार फुडें फुडलो फुडार कितें भुरग्यांचो कितें विचारपाक येता प्रश्न आतां किडलात त्यांना कि कि गोया जण बा, बा, गोयकारांना मारता म्हणजे हातून आम्ही गोयंत्रा किती ना आजकाल ते फाटल्या दिसांनी एका मोपा कोणाक मारून एका हेत करतले असले ते आज तिची बायल प्रेगनेंट हा त्याचा मेडिकल रिपोर्ट केला सकाळी केला अजून खालो रिपोर्ट सांगतात ते ऑलरेडी तो टाला तांबडो सारखे कळटा कितीतरी त्या हे केला म्हणून त्यांच्यानी ती जर पोलीस येईन ही गोयकर जाऊन आमची ऍक्शन घेईन जर फायदो कि रे गोयकारांचा सपोर्ट करतो भायले लोक धाडून गोयात तुम्ही दोरा न्हू आता तिची बायल प्रेगनेंट हा सो फाल्या सकाळी त्या किती जाल्ले जर कोण पोयतो लागलो त्या कोण हा त्याचं आवय कितले दिस पैतले आम्ही कितले दिस पैतले असली त्याच्या फुडल्या भुरग्याचा जबाबदार कोण घेतलो पोलीस घेतले आमकां तेंका विचरूंक ते <laughs> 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 ते ते <laughs> ते जाय तेंका आमकां ते ती हे आसून तेका सोडले कशें काय म्हणून सगळे जाणां ते गोंयकारांनी कितें केल्लें आतां ते गोंयकारांक हाडून चार पांच थापडां मारून तेंकां न्हिदयले आसले भितर आयज भायल्यान कित्याक तेंकां हें करूंक जमना ते विचरूंक ना म्हाका पुलिशेन आमच्या सायबाक ते आतां कालचान ते म्हणटात कितें आयज सकाळच्यान म्हणटा आमी डिफेन्साचे डिफेन्साचे ते आतां डिफेन्साचे मनीस म्हणून हे पुलिसांनी हेंकां सोडले रिलीज केले काल सुद्धा त्यांनी आज सकाळी सुद्धा त्यांनी किने गेले गाडीवर बसलो दो मैं डिफेंस का आदमी हूं बुला लो पुलिस को बुला लो जिसको बुलाने का बुला लो कोण मारलले सुद्धा त्यांच्याने म्हटला कोण मारल तेतलो तेतलो तो एकलो लो ज्याचा नाव नको मोटो सा तो डिफेंसन हम डिफेंस आना ये देखो जो करने का है करो बुला हुँ? लो पुलिस को बुलाता है बुला लो कॉल मा लाइन त्यांनी आणि त्यांच्याने सांगले की नाही सेटलमेंट करया हा सांगलें कितें तूं यो सर खंय खोतून मॅडम हांगा कोण ते नाव घेना मॅडमिचे ती या म्हणलं तूं म्हणलं यो हंगासर हे करण्या ऑपरचुनिटी पासून दिली कळं न तुमचे किती आय ते शॉर्ट आउट कर आणि हे कर तुमचे किती आहे म्हणलें ते म्हले तकले हे दुखता म्हणलं हॉस्पिलात वरता बैलांनी तिची बैल आले आणि हे तें हॉस्पिटलान वरतले आणि

ফালে বাবা এই কেছ যি পাতি কয় জাচোন কিয় তেনেকুৱা শৰ্ট আউট কৰিবা তেনেপুনলৈ কয় নহয় হাজা মোবাইল বাবা হে না কি দাচোন কিয় চেটলমেণ্ট কৰিলে बरें आता म्हाका एक सांग जेन्ना तेका मारलो केस जी आसा पळय केस मारलो म्हणटकूच तेका इंजुरी झाली ती तुमक खबर असा जेन्ना फुडल्यान आयलो हांव म्हणटा तेणी गाडी फुडें घातली जो फुडलो मनीस जो मेर काय करना तो मेरेन फुडें गाडी घालणार चल हा म्हणटा ऑफेन्स केले केले म्हटलं ऑफेन्स जेव्हा मारलो दोळो मार्ला आजून अजून थंका फाल्याची आय स्टड गेली कोण रिस्पॉन्सिबिलिटी घेता दोन वरांनी मेळटा दोन वरांनी तीन वरांनी मेडिकल तुमकां तीन दीस कित्याक लागता फाल्यां आज फाल्यां परवा मंडे म्हणटा न्ही तुमी म्हाका जेन्ना हांवें पी आयक फोन मारला जे डिव्हायस पीक फोन मारलो त्यांनी सांगलें मंडे

पण फाल्या हे कोण डिफेन्सात तुम्ही पण डिफेन्साचे मनीस एअरफोर्स ओके सर फाल्या सकाळी आम्ही तर आम्ही तुमचेर विश्वास करून वता आमकां कांय येना फकत मातशे तुमी एक खंय तरी सॉफ्ट कॉर्नर कॉपरेट करात आनी ताका न्याय दिया आनी तेजी फॅमिली साहेब ते प्रेग्नंट आसा सो तुका गोंयकाराचे तुका खबर आसा कांय सांगपाचे ना आज तुमी तांकां एक्युजांक ते डिफेन्सचे असू कोणी असू त्या एक्युजां आज तुम्ही हांगा हाडटा आणि त्यांना सोडटा बरोबर असा तुम्ही एन सी करता फाल्यां हांवें हे सायबाक विचारले जर एक सादो कार जर उखलून कोणाचे दोन मारली जाल्यार ती एफ आय आर रजिस्टर जातली एन एनसी जातली ती कितें जातली ती सांग म्हणून बट ते आसा खंय तरी पालोवन व्हरपाची गजाल बट ओके आम्ही पालयतात आम्हाला का काय इशू न काय का इशू एफ आय आर रजिस्टर जाय तेका मेडिकलाकूय धाडपाक जाय ते धाडटले आम्ही इशू काय ना हे कोण असा पय हे कोण असा ते युपीचे फोर्स मिक्स हा तितून ओके आणि त्या तांकां फोन करून सांगता की हांगा सेटलमेंट करया तुझे कितें तें सांग गोयकार बिकाऊ नयो या वाल्यांकूय सांगता गोयकार बिकाऊ नो जोडून पयशे काढतात जोडून खाता जर असे बिकाऊ असले न्हू आयज अशी परिस्थिती या टॅक्सीकारांचेर येवची नासली हे मानता आई गोय एक इलशे गोय हे जर असे तुम्ही बारीक इन्सिडंट घे बारीक इन्सिडंट घेया जे मोपा त्या दिस एक इन्सिडंट झाला तो माझ्या वांगडा जेव्हा हाय टॅक्सी स्टार्ट केली ते हा त्याच्या बरोबर टॅक्सी चलयताल कलांगूट आज तो संसारा ना बायल ते बैल भरगी असा तेका कान कापून थं मारून उडयलो कोणी मारून उडयलो या मॅग्रंटान मारून उडयलो हां या मायग्रंटान मारून उडयलो आणि त्यांना सोदून दिवपी कोण या टॅक्सीकारूच पोलिसांकडे जाऊ ना त्यांना सोदपव या टॅक्सीकारांनीच सोदला त्यांनी दिला पोलिसेकडे आता त्यांच्यानी कितले गॉलर वयर करून सांगू आम्ही धरलो म्हणून ना या टॅक्सीकारांनी दल्लि पण हा मॅडिम मॅडमीकडे एकूत रिक्वेस्ट करता हे किंवा पण तेजी इंजुरी असा ना आशा मेडिकल ते मेडिकल डिसईड करतले ते फाल्या रिपोर्ट बाय टेन ओ क्लॉक हा सगळ्या उलो मारता फाल्या धांक सुमार सगळ्या कालांगूट पोलीस स्टेशन उलो मारता आज तुका का झाले म्हाका ये काहीतर तरी पाक जाय आणि फाल्यां सगळे भावसंकेत आंगासर प्रेझेंट राव पाक जाय या बुरग्याक नाय देऊ